अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील कार्यरत असलेले महेश घोडके, पोलीस उपनिरीक्षक हे पोलीस ठाण्याकडील कार्यरत असलेले अंमलदार यांच्यासह 21 जानेवारी रोजी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत मौजे खेडपाटी येथे घुंगरू कला केंद्र येथे काही महिला अश्लील हावभाव करून संगीताच्या तालावर नृत्य करत आहेत अशी बातमी मिळाली. माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, महिला व पुरुष पोलीस अधिकारी अंमलदार यांनी मौजे खेडपाटी येथील घुंगरू कला केंद्रावर 21 जानेवारी रोजी छापा टाकला, तेव्हा त्यांना घुंगरू कला केंद्रातील दोन महिला या बिभत्सपणे अश्लील हावभाव करून तिथे ठेवलेल्या साऊंड बॉक्सच्या संगीताच्या तालावर नाचत असल्याचे दिसून आले. प्रेक्षक नर्तकीकडे पाहून अश्लील हावभाव करत संगीताच्या तालावर नाचत असल्याचे दिसून आले. घुंगरू केंद्र येथे असलेल्या मॅनेजर यांना त्यांचे नाव विचारता त्यांनी अक्षय नागनाथ माने असे नाव सांगितले. घुंगरू कला केंद्राचे मालक कोण असे विचारले असता अरुण रोडगे असल्याचे सांगितले. सदर कला केंद्रातून 5,000 रुपये किमतीचे टॅकल कंपनीचा साऊंड बॉक्स, कला केंद्राच्या समोरील पटांगणात लावण्यात आलेली 6 लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची स्विफ्ट मॉडेलची चारचाकी कार असा एकूण 6,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरबाबत महिला पोलीस उपनिरीक्षक डोंगरीताट यांनी घुंगरू येथील कला केंद्रामधील दोन महिला, तीन प्रेक्षक, मॅनेजर, कला केंद्राचे मालक अशा एकूण सात आरोपींविरुद्ध फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे. ही छापा कारवाई अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील कार्यरत पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, महिला पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरीतोट, पोलीस हवालदार जगताप, पोलीस नाईक अभिजित साळुंखे, अकबर शेख, महिला पोलीस अंमलदार पाटील यांनी बजावली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.